नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यांच्या घराला काय म्हणतात. पालीचे भिंतीवर, माणसाचे घर, कोंबड्याचे खुराडे, घोड्याचा तबेला, गाई बैलांचा गोठा, पक्ष्यांचे घरटे, उंदराचे बीळ, मुंग्यांचे वारूळ, वाघ सिंहाचे गुहा, सापाचे बीळ, नागाचे वारूळ, मेंढ्यांचे मेंढवाडा, पोपटाची ढोली, मधमाशीचे पोळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.